सुपर सिक्स मधला पुढचा सामना डिफेंडिंग चॅम्पियन्स जाणता राजा वर्सेस शंभूराजे प्रतिष्ठान गावठाण. सलामीची जोडी मैदानात प्रवीण आणि शुभम ही जोडी मैदानात. गोलंदाजीसाठी आला जनता राजाचं प्रमुख अस्त्र अमित कावडे. वैयक्तिक पहिला आणि संघाकडनं पहिले षटक पप्पू भोईर यांच्या उजवीकडनं पहिला चेंडू अमित याचा प्रवीण याला पूर्णपणे बीट केलाय. उचलता चेंडू, चेंडू याला यष्टीरक्षक अजित कावडे यांच्या हातात. अजूनही खातं खोलायचंय. पुढचा चेंडू उंचावर मारण्याचा प्रयत्न, चेंडू गेलाय घोषित क्षेत्रामध्ये फायनलच्या दिशेने. पुढचा चेंडू खेळून काढलाय थर्डमॅनच्या दिशेने, चेंडू गेलाय घोषित क्षेत्रामध्ये. धावसंख्या देखणे बरं होते. अमितचा पुढला चेंडू प्रवीण याच्यासाठी उंचावर मारायचा प्रयत्न पुन्हा एक पूर्णपणे फसला. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर, धावसंख्या होते ती दोन. पुढचा चेंडू लेग स्टंपच्या खूपच बाहेर, वाईटचा इशारा पंच पप्पू भोईर यांचा. धावसंख्या देखणे बरोबर होते, धावसंख्या होते ती तीन. पुढचा चेंडू अमित याचा प्रवीण याला पुन्हा एकदा यॉर्कर पद्धतीचा चेंडू ऑफ स्टंपच्या थोड्यासा बाहेर पूर्णपणे बीट केलाय. चेंडू गेला अजित कवडे यांच्या हातात. निर्धाव चेंडू, धावसंख्या स्थिर, धावसंख्या आहे ती तीन. अमितचा पुढला चेंडू आणि चेंडू गेलाय लॉंगॉनच्या क्षेत्रात. एक धाव पूर्ण केले, धावसंख्या देखणे बरं होते आणि हे षटक संपताय. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती चार. गोलंदाजीसाठी आलाय निलेश. निलेशचा चेंडू स्लोअर पद्धतीचा चेंडू पूर्णपणे फसवलाय आणि कॉट अँड बोल्ड झालाय. आक्रमक फलंदाज Pravin Deshmukh back to the pavilion. पहिला धक्का शंभूराजे प्रतिष्ठान गावठाणला. धावसंख्या आहे ती फक्त चार. पहिल्या चेंडूवरती विकेट भेटले निलेशला. नवीन फलंदाज येतोय गणेश. लेग स्टंपच्या खूपच बाहेर, वाईटचा इशारा. धावसंख्या देखणे बरं होते, धावसंख्या होते ती पाच. दुसरं षटक चालू आहे. निलेशचा पुढला चेंडू सुरेख चेंडू ऑफ स्टंपच्या बाहेर पूर्णपणे बीट केलाय गणेश कावडे यांना. निलेशचा पुढला चेंडू गणेश याच्यासाठी.
सुरेख चेंडू पुन्हा एकदा बीट केलंय. धावसंख्या स्थिर आहे. धावसंख्या आहे ती पाच, एक गडी बाद. सुरेख चेंडू खेळून काढलाय कव्हरच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली आहे. थोडस खराब क्षेत्ररक्षण आणि दोन धावा पूर्ण होत्यात. पुढचा चेंडू सोमनाथ याला खेळलाय. एक धाव पूर्ण केले. धावसंख्येत एकने भर होते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली होती दहा. शेवटचं आणि अंतिम षटक घेऊन येत आहे महेश. महेशचा चेंडू शुभम याला पूर्णपणे बीट केलाय. चेंडू गेलाय यष्टीरक्षकाच्या हातात. धावसंख्या असती धावसंख्या ती दोन गडी बाद दहा. पुढचा चेंडू मिड विकेटच्या दिशेने मारलाय. एक धाव पूर्ण केली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दोन धावा पूर्ण. धावसंख्येत दोन भर होते. धावसंख्या होते ती बारा. पुढचा चेंडू शुभम यांच्यासाठी. सुरेख चेंडू आणि खूपच चांगलं झेल म्हणावं लागेल अजित कवडेच्याकडनं. तिसरा धक्का शंभूराजे प्रतिष्ठान गावठाणला. महेशचा पुढचा चेंडू भास्कर याच्यासाठी वाईट. धावसंख्या एकने बरोबर, धावसंख्या होते तेरा. पुन्हा एकदा वाईट. खराब गोलंदाजी महेश याची. धावसंख्या झाली ती तेरा. पुढचा चेंडू महेश याचा भास्कर याच्यासाठी. सुरेख फटका, चेंडू गेलाय सीमा पार. षटकार. भास्करच्या बॅट मध्ये निघालेला हा षटकार. धावसंख्येत साडे भर होते. धावसंख्या होती ती धावसंख्या होती ती वीस. सुरेख फटका पुन्हा एकदा भास्कर कडनं. चेंडू गेलाय लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी खराब क्षेत्ररक्षण. चेंडू गेलाय सीमा पार. पंचांचा इशारा, चौकार. भास्करच्या बॅट मध्ये निघालेला हा शेवटच्या चेंडूवरती षटकार. या षटकाराबरोबर इनिंग संपली. धावसंख्या झाली ती तीस. तीन षटकांच्या समाप्तीनंतर शंभूराजे प्रतिष्ठानची धावसंख्या झाली तीस. जिंकण्यासाठी जाणता राजा क्रीडा प्रतिष्ठानना तीन षटकामध्ये एकतीस धावांचं आव्हान. काहीसा नाराज निलेश आपल्या गोलंदाज महेश याच्यावरती. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन महेश याच्याकडनं. सलामीची जोडी मैदानात जाते. जाणता राजाचा स्टार गोलंदाज केपीएस स्टार निलेश कावडे सोबत अजित कावडे. अजित आणि निलेश ही सलामीची जोडी मैदानात. दोघे भाऊ जाणता राजासाठी सलामीला आलेत. जिंकण्यासाठी अठरा चेंडू आणि एकतीस धावांचं आव्हान. गोलंदाजीसाठी येतोय कोळी गावातील नावाजलेला गोलंदाज, अनुभवी गोलंदाज प्रवीण डाव्या हाताने.
पंच पप्पू वैर यांच्या डावीकडनं पहिला चेंडू, सुरेख चेंडू. त्याच प्रकारे चेंडू टोलवलाय मिड विकेटच्या दिशेमध्ये. चेंडू गेला सीमापार. चौकाराने खाता खोललाय निलेश कावडेने. पहिल्या चेंडूवरती आक्रमण प्रवीण देशमुख यांच्या गोलंदाजीवर. थोडस खराब क्षेत्ररक्षण, झेल सुटलाय त्या ठिकाणी. नाराज प्रवीण आपल्या क्षेत्ररक्षकावर. पुढचा चेंडू निलेश याच्यासाठी. सरळ बॅटनं लॉंग ऑनच्या डोक्यावरनं चेंडू गेलाय सीमापार. पंचांचा इशारा घ्या, षटकार. धावसंख्या सहाने भरवते. धावसंख्या होते दहा. आक्रमक फलंदाजी निलेशची. पुन्हा एकदा आडव्या बॅटने मारलाय स्क्वेअर लेगच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली आणि दोन धावा पूर्ण केल्या त्या निलेश आणि अजित यांनी. धावसंख्या दोन ने भरवते. धावसंख्या होते ती बारा. निलेश पहिला तीन चेंडू होती, बारा धावा कुठल्यात प्रवीणच्या गोलंदाजीवर. खराब गोलंदाजी प्रवीणची. पुढचा चेंडू यॉर्कर पद्धतीचा चेंडू, बीट केलाय निलेशला. धावसंख्या स्थिर, धावसंख्या आहे ती बारा. पुढचा चेंडू प्रवीण याचा निलेश याच्यासाठी. सुरेख चेंडू, यष्टीरक्षक बीट झालाय. बाईच्या स्वरूपात एक धाव घेतली आहे. धावसंख्येत एकने भर होते. धावसंख्या होते ती तेरा. आता सामना करेल hard hitter batsman Ajit Kawade. Helicopter shot साठी खूप प्रसिद्ध प्रवीणचा पुढला चेंडू अजित याचा पुढे जाऊन मारलाय रघु आंब्याच्या डोक्यावरनं. चेंडू गेलाय सीमापार आणि या षटकार. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन. धावसंख्या सहाने भरवते. धावसंख्या होते ती एकोणीस. एक षटकाच्या समाप्त्यानंतर धावसंख्या झाली एकोणीस. गोलंदाजीसाठी आलाय गणेश, वैयक्तिक पहिला संघाकडनं दुसरं षटक. पहिला चेंडू उचलता चेंडू बीट केलाय निलेश कावडे याला. अजूनही अकरा धावांची गरज. अकरा चेंडू आणि अकरा धावा. पुढचा चेंडू गणेश याचा निलेश याच्यासाठी. सुरेख गोलंदाजी आणि या ठिकाणी झेल बाद झालाय. फर्स्ट स्लिप मध्ये निलेश. पहिला धक्का जाणता राजा क्रीडा प्रतिष्ठान उमरेवाडी संघाला मोठा धक्का म्हणावा लागेल. निलेश बाद होऊन तंबूत परततोय. निलेशची जागा घेण्यासाठी येतोय अमित. अजूनही दहा चेंडू आणि अकरा धावांची गरज. खूपच चांगली फलंदाजी केली निलेश याने. वैयक्तिक पहिला चेंडू अमित याच्यासाठी. वाईटचा इशारा पंचांचा. धावसंख्या देखणे बरोबर होते. धावसंख्या होती ती वीस. गणेशचा पुढला चेंडू अमित याच्यासाठी.
सुरेख फटका लॉंगॉनच्या क्षेत्रामध्ये, सुरेख क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. एक धावेती समाधान मानावं लागेल ते आम्ही त्याला. धावसंख्या देखणे बरं होते. धावसंख्या होती ती एकवीस. गणेशचा पुढला चेंडू अजित याच्यासाठी. सुरेख चेंडू, उसळता चेंडू, वन बाउन्स पंचांनी घोषित केलाय. निर्धावाचा चेंडू. धावसंख्या स्थिती, धावसंख्या आहे ती एकवीस. अजूनही दहा धावांची गरज. पुढचा चेंडू गणेश याचा अजित याच्यासाठी. सुरेख खेळून काढलाय लॉंग ऑफच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली. खराब क्षेत्ररक्षण शंकर मेंढरे यांचं. धावसंख्येत दोन ने भर होती. धावसंख्या होती ती तेवीस. जिंकण्यासाठी अजून आठ धावांची गरज. या षटकातील शेवटचा चेंडू गणेश याचा अजित याच्यासाठी. गणेशचा चेंडू सरळ बॅक फूट पंच केलाय लॉंग ऑफच्या डोक्यावर. चेंडू गेलाय सीमा पार. पंचांचा इशारा की षटकार. धावसंख्या सहाने भर होते. धावसंख्या जाऊन पोहोचते एकोणतीस वरती. दोन षटकांची समाप्ती. जिंकण्यासाठी दोन धावांची गरज. सामना करेल अमित. नवीन गोलंदाज आलाय विठ्ठल. खेळून काढला चेंडू मिड ऑफच्या क्षेत्रामध्ये. एक धाव. सामना स्कोर बरोबर झालाय. धावसंख्या होती ती तीस. एक धावेची गरज पाच चेंडू मध्ये. रिव्हर्स स्वीप मारण्याचा प्रयत्न अजित कवडे यांचा. थोडीशी खराब फलंदाजी या ठिकाणी. एक धाव धावेची गरज असताना अमित कवडे काहीच समजवत आहे आपल्या भावाला. हा चेंडू खेळून काढलाय पॉइंटच्या दिशेने. चेंडू गेलाय सीमा पार आणि या ठिकाणी जाणता राजा क्रीडा प्रतिष्ठान हा सामना जिंकलाय. नऊ विकेट्सने हा सामना जिंकलाय. खूप सोपा विजय म्हणावा लागेल. आक्रमक फलंदाजी अजित कवडे, निलेश कवडे आणि त्यांना साथ दिली अमित कवडे यांनी आणि हा सामना जिंकून सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय जाणता राजा क्रीडा प्रतिष्ठानने. आणि याबरोबरच शंभूराजे क्रीडा प्रतिष्ठानचं स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलंय.